पुणे जिल्ह्यामध्ये जी आदिवासी वसतिगृह आहेत त्या सर्व वसतिगृहांमध्ये विद्यार्थी जेव्हा प्रवेश घेण्यासाठी येतात त्यावेळेस त्यांना आरोग्य तपासणी करणे अनिवार्य आहे, ज्याचा उद्देश विद्यार्थ्यांचं आरोग्य तपासून संसर्गजन्य आजार असेल तर अशा विद्यार्थ्यांचं निदान होऊन योग्य वेळी उपचार मिळतील आणि त्यांची लागण इतर विद्यार्थ्यांना होणार नाही. मात्र या आरोग्य तपासणीमध्ये सर्वाधिक भर दिला जातो तो गर्भ तपासणीला, ज्याला या विद्यार्थिनी U P T test असं म्हणतात. कुठलाही शासन निर्णय नसताना आणि वारंवार याबाबत मुलींनी तक्रार करूनही वर्षानुवर्ष ही तपासणी परंपरेचं नाव देत अजूनही सुरूच आहे. नमस्कार, मी आकाश लोणकर, तुम्ही पाहत आहात indie journal. कोणत्याही मुलीची U P T अर्थात गर्भ तपासणी करायची असेल तर त्या मुलीच्या पालकांची आणि स्वतः त्या मुलीची पूर्वसंमती असणं बंधनकारक आहे. मात्र यामध्ये तपासणी करताना कोणत्याही मुलीची किंवा तिच्या पालकांची कधीही संमती घेतली जात नाही. पुणे जिल्ह्यातील आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व आदिवासी मुलींच्या वसतिगृहात विद्यार्थिनींना अनिवार्य गर्भ तपासणी करावी लागते. जर ही तपासणी केली नाही तर त्यांना वसतिगृहात प्रवेश मिळत नाही. आम्ही ज्यावेळी आदिवासी वसतिगृहांना भेटी दिल्या त्यावेळी मुलींना U P T संदर्भात विचारल्यावर अकरावी आणि बारावी इयत्तेमध्ये शिकणाऱ्या बहुतांश मुलींना U P T म्हणजे काय आणि ती कशासाठी केली जाते याची काहीही कल्पना नव्हती. याच संदर्भात काही पालकांशी चर्चा केली. त्यांनी हेच सांगितलं की आम्हाला फक्त एवढंच माहीत आहे की वसतिगृहात राहायचं असेल तर मेडिकल करावं लागतं, U P T सारख्या तपासण्याबाबत आम्हाला काहीही माहीत नाही. आदिवासी विकास विभागाच्या अकरा नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजीच्या शासन निर्णयामध्ये आरोग्य तपासणी संदर्भात परिशिष्ट ड मध्ये नमूद केलं आहे की वसतिगृहात प्रवेश घेण्यापूर्वी विद्यार्थ्यांच्या आरोग्याची तपासणी शासकीय रुग्णालयाकडून करण्यात यावी. इतर विद्यार्थ्यांना बाधा होईल असे संसर्गजन्य आजार अथवा गंभीर आजार असलेल्या मुलांना प्रवेश देण्यात येऊ नये. शासन निर्णयामध्ये कुठेही गर्भ तपासणी करावी किंवा संसर्गजन्य आजाराशिवाय इतर कोणत्याही तपासण्यांबद्दल उल्लेख नाही आणि गर्भ तपासणी हा काही संसर्गजन्य आजार नाही. मात्र तरीही आरोग्य तपासणीमध्ये सर्वात महत्त्वाची आणि अनिवार्य असणारी ही गर्भ तपासणी गेली कित्येक वर्ष विद्यार्थिनींना करावी लागत आहे. याच शासन निर्णयामध्ये परिशिष्ट फ मध्ये गृहपालांसाठी नमूद केलं आहे की वसतिगृहात विद्यार्थिनींची मासिक पाळी नोंदवही ठेवावी व त्यात प्रत्येक विद्यार्थिनीच्या मासिक पाळीच्या नोंदी स्वतः साक्षांकित कराव्यात. या संदर्भात प्रत्येक आदिवासी विद्यार्थिनीच्या वसतिगृहामध्ये मासिक पाळी नोंदवही ठेवण्यात आलेली आहे. यावेळी जर एखाद्या मुलीची मासिक पाळी चुकली अथवा उशिरा आली तर विद्यार्थिनीला शासकीय रुग्णालयात नेऊन तिची गर्भ तपासणी केली जाते.
कुठेही उल्लेख नसताना सरसगट सर्रासपणे केली जाणारी ही तपासणी नेमकी कोणी, कधी आणि का सुरू केली या प्रश्नाचं उत्तर मात्र कोणाकडेही नाही. आदिवासी वसतिगृहातील बावीस वर्षांच्या एका विद्यार्थिनीशी बोलताना तिने सांगितलं की ती जेव्हा आठ दहा वर्षांची होती तेव्हा आश्रमशाळेत शिक्षण घेत असणाऱ्या तिच्या मोठ्या बहिणीला U P T टेस्ट करावी लागत होती. यावरून ही तपासणी किती वर्षांपासून सुरू असेल याचा अंदाज येतो. आश्रमशाळा आणि वसतिगृहांमधून शिक्षण घेऊन बाहेर पडलेल्या अनेक मुलींशी या तपासणीबाबत चर्चा केली तेव्हा त्यांना देखील माहीत नव्हतं की ही तपासणी कोणी, कधी आणि का सुरू केली आहे. यासंबंधी घोडेगाव प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांना ऑगस्टमध्ये पहिल्या बातमीच्या वेळी या तपासणीबाबत जेव्हा विचारलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की अशा प्रकारच्या तपासण्या करण्यासंबंधी प्रकल्प कार्यालयानं कोणालाही लेखी लिहून दिलेलं नाही. ही तपासणी खूप आधीपासून सुरू आहे असं त्यांचं म्हणणं होतं. एकीकडे प्रकल्प अधिकारी अशा प्रकारची कुठलीही तपासणी करत नाही असं सांगत होते, मात्र दुसरीकडं काही गृहपालांनी याबाबत कबुली दिली आहे. हो, मुलींना प्रवेश घेताना आरोग्य तपासणीमध्ये गर्भ तपासणी करावी लागते. शासकीय डॉक्टरांनी देखील याबाबत स्पष्ट केलं आहे. वसतिगृहातून विद्यार्थिनी आमच्याकडे आरोग्य तपासणीसाठी येतात आणि यावेळी त्यांची U P T टेस्ट केली जाते. जर आम्ही ही तपासणी केली नाही तर विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश दिला जात नाही. विद्यार्थिनी देखील हेच सांगतात की जर U P T तपासणी केली नाही तर वसतिगृहात प्रवेश मिळतच नाही. आता या तपासणीचं नेमकं स्वरूप काय असतं? ही तपासणी मुख्यतः वर्षातून दोन वेळा केली जाते. नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला वसतिगृहात प्रवेश घेताना आणि दिवाळीच्या सुट्ट्या संपून मुली पुन्हा जेव्हा वसतिगृहात येतात त्यावेळी.
मी अकरावी पासून हॉस्टेलला ऍडमिशन घेतेय. दर दरवर्षी आम्हाला upt करायला लागायची. सात सात दिवस झाले घरी राहून आठवा दिवस असला तरी upt करावी लागायची. आता ती मध्यंतरी बंद होऊन की वर्षातून दोन वेळा upt करायला लागले.
आरोग्य तपासणीसाठी लागणारा मेडिकल फॉर्म विद्यार्थिनींना वसतिगृहाकडून दिला जातो. तो घेऊन मुली जवळच्या शासकीय रुग्णालयात जातात. तिथे गेल्यानंतर कोणत्या तपासण्या करायच्या आहेत याबाबत डॉक्टर त्यांना लिहून देतात. आता या तपासण्या शहरातील आणि ग्रामीण भागातील दोन्ही विद्यार्थिनींसाठी वेगळ्या आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थिनींना रक्त, लघवी अशा काही प्राथमिक तपासण्या कराव्या लागतात, तर पुणे शहरातील रुग्णालयात रक्त, लघवी, एक्सरे, सोनोग्राफी, कानांची, हाडांची, डोळ्यांची अशा अनेक तपासण्या कराव्या लागतात. त्यांचा मेडिकल फॉर्म देखील वेगळा आहे. ग्रामीण भागातील म्हणजे जुन्नर, आंबेगाव, शिनोली, मंचर या ठिकाणी दिले जाणारे मेडिकल फॉर्म हे शहरातील औंध आणि ससून रुग्णालयातील फॉर्मपेक्षा वेगळे आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थिनींच्या मेडिकल फॉर्मवर लघवी तपासणीसमोर U P T निगेटिव्ह असा स्पष्ट उल्लेख असतो. कोणत्या तपासण्या केल्या आहेत याबाबत कोणतीही स्पष्टता नाही.
या ठिकाणी केलेल्या तपासण्यांच्या आधारे ती विद्यार्थिनी मेडिकल फिट आहे की नाही एवढंच नमूद असतं. मात्र या मुलींना गर्भतपासणीसारख्या तपासणींना सामोरं जाताना होणारा मानसिक त्रास एकसारखाच असतो.
हॉस्पिटलमध्ये जातो, तिथे जो आपला म्हणजे मेडिकलचा फॉर्म असतो ना तो आणि केस पेपर घेऊन पहिले आम्ही डॉक्टरांकडे जातो. ते त्या केस पेपरवर लिहून देतात एच बी आणि U P T taste करायची म्हणून, आणि मग ते घेऊन आम्ही लॅबला जातो आणि मग तिथे ते रक्त घेतात आणि युरिन आणण्यासाठी टेस्ट ट्यूब देतात एक, आणि मग ते घेऊन आलो का मग ते upt किटमध्ये चेक करतात आणि मग निगेटिव्ह पॉझिटिव्ह जे असेल ते मेडिकल फॉर्मवर देतात. तर ते करताना ना आम्हाला खूप कसतरी वाटतं, म्हणजे खूप सारी लोकं असतात नाही का तिथं, अशी मोठी माणसं असतात किंवा बायका वगैरे माणसं असतात, तर खूप विचित्र वाटतं ते की बाबा एवढ्या लोकांमध्ये करायचं. आणि आम्ही कसं तरुणच आहे नाही का, शिकतच.
upt तपासणी करायला रुग्णालयात गरोदर महिला त्यांची तपासणी करण्यासाठी आलेल्या असतात. त्याच रांगेत या मुलींना उभं राहावं लागतं. अशावेळी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या शंकेच्या नजरा त्यांच्यावर पडतात. ग्रामीण भागातील शासकीय रुग्णालयांमध्ये अनेकदा किट उपलब्ध नसते. अशावेळी मुलींना स्वतः मेडिकलवर जाऊन ती किट खरेदी करून आणावी लागते. यावेळी त्यांना होणाऱ्या मानसिक त्रासाची जबाबदारी मात्र कोणीच घ्यायला तयार नाही. बऱ्याचदा upt किटमध्ये बिघाड असण्याची शक्यता असते. अशावेळी त्या मुलींची तपासणी पॉझिटिव्ह आली तर? असाच एक प्रकार जुन्नरमध्ये घडला होता. मुलगी मेडिकल फॉर्म घेऊन रुग्णालयात तपासणीसाठी गेली. तिथे upt किटद्वारे तिने तिची गर्भ तपासणी केली. यावेळी तपासणी पॉझिटिव्ह आली. त्यानंतर डॉक्टरांनी संबंधित वसतिगृहाच्या गृहपालांना बोलावून घेतलं. गृहपालांनी गावातील आशा कर्मचाऱ्यांमार्फत तिच्या पालकांना कळवलं. मात्र नंतर असं समजलं की तपासणीसाठी दिलेली किट खराब होती. त्यानंतर ती मुलगी कित्येक दिवस मानसिक त्रासातून जात होती. तिचा झालेला अपमान आणि किटमध्ये झालेली खराबी याची जबाबदारी ना डॉक्टरांनी घेतली ना गृहपालांनी. Student Federation of India S F I या विद्यार्थी संघटनेने गर्भतपासणी विरोधात अनेक वेळा आंदोलनं केली. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या आंदोलनात तत्कालीन प्रकल्प अधिकारी बळवंत गायकवाड यांनी याबाबत लेखी लिहून दिलं होतं की सुट्टीवरून आल्यानंतर मुलींची तपासणी होणार नाही. मात्र त्यांनी या पत्रात असेही लिहिले होते की विद्यार्थिनींच्या आरोग्याच्या दृष्टीने चर्चा करून साशंकता वाटल्यास प्रेग्नन्सी टेस्ट करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. त्यानंतरच्या सहा ते सात महिन्यांच्या कालावधी दरम्यान मुलींची तपासणी बंद होती.
मी संस्कृती गोडे, एस एफ I Pune जिल्हा अध्यक्ष. आम्ही गेले कित्येक वर्ष झाले एस एफ आयने जी आदिवासी मुलींवरती पुण्यामध्ये राहत असलेल्या वसतिगृहांमधील आदिवासी मुलींवरती जी अन्यायपूर्वक युपी टेस्ट होत आहे, या संदर्भात गेले कित्येक वर्ष एस एफ I लढत आहे.
तेव्हा आम्ही कितीतरी वेळा प्रशासनाला याची गांभीर्यता आणि ही बंद झाली पाहिजे यू पी टी टेस्ट यासाठी आम्ही खूप सारे प्रयत्न केले, पण तेव्हा काही याच्यावरती प्रशासनाने भूमिका आपली बजावली नाही. त्या जे जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्या सगळ्यांना शिक्षा दे जोपर्यंत प्रशासन त्यांना शिक्षा देत नाही तोपर्यंत आम्ही एस एफ आय म्हणून गप्प राहणार नाही.
मात्र पुढील वर्षी नवीन प्रवेश घेताना आरोग्य तपासणी गर्भतपासणीसहित पुन्हा सुरू झाली. यानंतर संघटनेने अनेक आंदोलनं केली आणि हा मुद्दा समोर आणला. ऑगस्टमधील पंचवीस तारखेला इंडी जर्नलने ही गर्भतपासणी नेमकी कशा पद्धतीने होत आहे आणि मुलींची बाजू काय आहे याबाबत सविस्तर बातमी प्रसिद्ध केली होती. यामध्ये पुणे शहर तसेच जुन्नर, आंबेगाव, मंचर या ठिकाणच्या मुलींच्या वसतिगृहांमध्ये ही तपासणी सुरू असल्याचं पुरावेनिशी समोर आलं.
इथून मागे तर एवढ्या वेळा ही upt झाली, आता ह्या बातम्या वगैरे सगळ्या समोर आल्यात, तर मग याला नक्की जबाबदार कोण? कुठल्याच वसतिगृहात upt टेस्ट होत नाही, फक्त आदिवासी मुलींच्याच वसतिगृहात का upt टेस्ट होती?
दुसऱ्या दिवशी इंडी जर्नलच्या या बातमीची महिला आयोगानं दखल घेत प्रकल्प अधिकारी कार्यालयाकडून यासंबंधी वास्तवदर्शी अहवाल मागून घेतला. प्रकल्प अधिकारी कार्यालयानं कुठल्याही वसतिगृहांमध्ये विद्यार्थिनींची गर्भतपासणी होत नाही असा दहा पानांचा खोटा अहवाल महिला आयोगाला सादर केला. या दरम्यानच्या काळात पुन्हा नव्यानं काही मुलींच्या गर्भतपासण्या झाल्या असल्याचे पुरावे इंडी जर्नलच्या हाती लागले. त्याचबरोबर अनेक विद्यार्थिनींनी त्यांची गर्भतपासणी होत आहे आणि ती थांबली पाहिजे अशा आशयाची पत्र देखील लिहिली. बावीस सप्टेंबर रोजी इंडी जर्नलने केलेल्या दुसऱ्या बातमीमध्ये हे सर्व मांडले आहे. त्यानंतर तेवीस सप्टेंबर रोजी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पुणे शहरातील वाकड येथील आदिवासी मुलींच्या वसतिगृहाला भेट देऊन संवाद साधला. यावेळी वसतिगृहातील सर्व मुलींची गर्भतपासणी केल्याची बाब महिला आयोगाच्या समोर आली. यासोबतच मुलींच्या पालकांना कोणतीही कल्पना न देता गर्भतपासणी केली जाते असे त्यांच्या निदर्शनास आल्याचं त्यांनी चोवीस सप्टेंबर रोजी आदिवासी विकास विभागाला लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे. या पत्राद्वारे महिला आयोगानं आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या राज्यातील सर्व शासकीय वसतिगृहांची चौकशी करून सात दिवसात वास्तवदर्शी अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर एकोणतीस सप्टेंबर रोजी आदिवासी विकास विभागाने सर्व अप्पर आयुक्त, प्रकल्प अधिकारी आणि गृहपाल यांच्याकडून संबंधित विषयाबाबतचा वस्तुस्थितीदर्शी अहवाल सात दिवसांच्या आत पाठवण्याच्या सूचना केल्या होत्या. यामध्ये अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे महिला आयोग आणि आदिवासी विकास विभागाने दिलेले हे आदेश फक्त वसतिगृहांबाबत आहेत. आदिवासी मुलींच्या आश्रमशाळांमध्ये देखील अशा प्रकारच्या तपासण्या झालेल्या मुलींनी सांगितलं आहे. याबाबत महिला आयोगानं कोणतीही दखल घेतलेली नाही.
असं कळतं आहे की आदिवासी विकास विभागाला महाराष्ट्राच्या महिला आयोगाने नोटीस इश्यू केली होती. नोटीस इश्यू केल्यानंतर खरं तर जो काही अहवाल आहे, तपासणी अहवाल आहे, तो सादर करणं तर ताबडतोब बंधनकारकच होतं किंवा आहे, परंतु किमान जे आदिवासी विकास विभागाचे आयुक्त आहेत आणि सचिव आहेत यांचं पहिलं काम असं होतं की त्यांनी ताबडतोब संपूर्ण विभागाला, सर्व वसतिगृहाच्या प्रमुखांना आदेश द्यायला पाहिजे होते लेखी की अशा पद्धतीची युरिनरी pregnancy test मुलींची करणं हे ताबडतोब थांबवा, नाहीतर कारवाई केली जाईल, असे स्पष्ट आदेश आयुक्त आणि सचिवांनी देणं अपेक्षित होतं. परंतु त्यांनी अजूनपर्यंत असा आदेश दिलेला नाही. त्याच्यामुळे हे जे दोन्ही अधिकारी आहेत, आयुक्त आणि सचिव, हे दोघं अतिशय बेजबाबदार आणि नाकर्ते आहेत हे त्याच्यातून सिद्ध होतं. अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवर ताबडतोब मंत्री महोदयांनी कारवाई केली पाहिजे, त्यांना बडतर्फ केले पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी मी आदिवासी अधिकार मंचाच्या निमित्ताच्या माध्यमातून करत आहे.
आदिवासी विकास विभागानं दिलेल्या आदेशाला आज एकोणावीस दिवस झाले आहेत, मात्र अजून कोणत्याही वसतिगृहाने महिला आयोगाला अहवाल सादर केलेला नाही. याविषयी आदिवासी विकास विभाग आयुक्त लीना बनसोड यांनी सांगितलं की त्यांनी महिला आयोगाकडून अहवाल सादर करण्यासाठीची मुदत वाढवून घेतली आहे. इंडी जर्नलने गर्भतपासणी संदर्भात केलेल्या बातम्यांनंतर काही वसतिगृहातील गृहपालांनी विद्यार्थिनींना आरोग्य तपासणीवेळी गर्भतपासणी करू नका असं तोंडी सांगितलं आहे. मात्र नुकतीच ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात वसतिगृह प्रवेशाची तिसरी यादी जाहीर झाली. यामध्ये काही मुलींनी ही तपासणी केली असल्याचं समजलं आहे.
आमची ऑगस्टमध्ये दुसरी लिस्ट लागली, त्याच्यानंतर ज्या मुली आल्या त्याच्यातल्या काही मुलींनी U P T taste केली आणि त्याच्यानंतर जी तिसरी लिस्ट लागली ना त्याच्यातही काही मुलींनी केलेली आहे. तर त्या मुलींना माहितीच नाही की U P T taste बंद झाली वगैरे. पोरींपर्यंत पोहोचलं पाहिजे हे सगळ्या.
या संदर्भात मुलींशी ज्यावेळी चर्चा केली तेव्हा समजलं की गर्भतपासणी बंद झाली आहे की नाही याबाबत त्यांना प्रकल्प कार्यालयाकडून अजूनही कोणतेही लेखी आदेश किंवा सूचना गृहपाल आणि विद्यार्थ्यांना दिले गेले नाहीत. हे आदेश देऊन ही तपासणी कायमची बंद होणार आहे का? ज्यांनी मुलींना अशा प्रकारच्या बेकायदेशीर तपासण्या करायला लावल्या अशा अधिकाऱ्यांवर कारवाई होणार आहे का? या तपासणीला नेमकं जबाबदार कोण आहे? आणि ही तपासणी फक्त पुणे जिल्ह्यापुरतीच मर्यादित आहे का, की राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये देखील आदिवासी विद्यार्थिनींच्या अशा प्रकारच्या बेकायदेशीर तपासण्या केल्या जात आहेत? असे अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत, ज्याची उत्तरं पुढील काळात indie journal नक्कीच घेईल. या संदर्भात तीन सविस्तर बातम्या इंडी जर्नलने केल्या आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या लिंक्स दिलेल्या आहेत, त्या जरूर वाचा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या संदर्भातील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि इंडी जर्नलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा indie journal.